सोलापुरात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांचे विकासात मोठे योगदान आहे. त्यांचे आपापल्या क्षेत्रातील कार्य हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. असे हिरे शोधून त्यांचा पुरस्काराने सन्मान महत्त्वाचा आहे. स्तुत्य आणि कौतुकास्पद काम अनुभव प्रतिष्ठान करीत आहे, असे गौरवोद्गार बाबुराव नरुणे यांनी काढले. अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणारे अनुभवरत्न पुरस्कार वितरण सोहळा रविवारी शिवस्मारक सभागृह, नवी पेठ येथे पार पडला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून विक्रीकर उपायुक्त बाबुराव नरुणे, प्रबंधक State Bank of India Anil Solankar, व्यवस्थापक MSCB Shri Ishwar Gidvir, deputy manager HDFC bank Kumari Gargi Deshpande, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी आदी उपस्थित होते. प्रतिष्ठानचे काम उल्लेखनीय असून तरुणांपुढे एक आदर्श निर्माण केला आहे. माणसाने माणसाला मदत केली पाहिजे, हीच खरी माणुसकी असते. प्रतिष्ठानने खरंच सोलापुरातील रत्न शोधून त्यांना पुरस्काराने सन्मानित केले, ही खरी अभिमानाची गोष्ट आहे, असे मत नरुणे यांनी मांडले. प्रास्ताविकात संस्थेचे अध्यक्ष महेश भाईकट्टी यांनी प्रतिष्ठानच्या आतापर्यंतच्या कार्याचा आढावा मांडला. सूत्रसंचालन गणेश येळमेली, सौ प्रतिभा हवले यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्वेता कालदीप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, शिवानंद नागनसुरे, गणेश कालदीप, महेश कासट, मंगेश कुलकर्णी, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, अभिषेक दुलंगे, शुभम जमाने, अजय हलकुडे, श्रवणकुमार नरोने, राहुल बिराजदार, प्रसाद कालदीप, गोपी वंदाल आदींनी परिश्रम घेतले होते.